अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या विद्यमानं आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं अहिल्यानगर शहरात 29 जानेवारीपासून 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होणार असून या स्पर्धेच्या मैदान कामाचं भूमिपूजन केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मोहोळ यांनी प्रतिक्रिया देताना ही स्पर्धा अजिंक्यपद स्पर्धा असून ज्यांचे क्रमांक येतील ती टीम नॅशनलला जाते आणि राज्याच्या टीमची निवड या निमित्तानं होते, म्हणून नगरमध्ये ही स्पर्धा पार पडत असून या स्पर्धेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार असल्याचं सांगत मोहोळ यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
महाराष्ट्रातल्या कुस्ती परंपरेतली अत्यंत मानाची अशी स्पर्धा आहे. गेले 66 वर्ष राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात ही स्पर्धा झाली. यंदा 67 वर्ष या स्पर्धेचं आहे. अहिल्यानगरमध्ये आमचे अत्यंत जवळचे मित्र, इथले आमदार संग्राम भैया जगतापांच्या माध्यमातून या वर्षी या ठिकाणी त्या स्पर्धेचं आयोजन होत आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने राज्यभरातून प्रत्येक जिल्ह्यातून निवड चाचणी होऊन तिथला संघ येतो आणि ही स्पर्धा राज्य अजिंक्यपद स्पर्धा असते. या ठिकाणी जे पैलवान जिंकतात, ज्यांचे क्रमांक येतात, ती नॅशनलला टीम जाते. त्यामुळे राज्याच्या टीमचं सुद्धा निवड या निमित्तानं होते आणि एक मोठी भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी माननीय संग्राम भैयांच्या प्रयत्नात होतीये. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या विद्यमानं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे आमचे अध्यक्ष माननीय रामदास भाऊ तडस आणि आमच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून ही स्पर्धा या ठिकाणी होती. या स्पर्धेला राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोघांनी येण्याचं मान्य केलंय आणि हजारो स्पर्धक या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी होतात. वर्षभर ज्या स्पर्धेची कुस्तीगीर वाट पाहत असतात ती ही स्पर्धा आहे आणि एक अहिल्यानगर सारख्या जिल्ह्यामध्ये घेण्याचं खरं तर एक प्रयोजन यासाठी आहे की या जिल्ह्याला एक मोठी कुस्तीची परंपरा आहे. अनेक चांगले पैलवान या जिल्ह्याने राज्याला दिले, देशाला दिले आणि म्हणून ही स्पर्धा या ठिकाणी होताना आम्हाला सगळ्यांना विशेष त्याचं समाधान वाटतं.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.